आई वाई गोलून लागली माझ्या कानापाशी जिबलाय ना घातलंय मग ते आवाज मग झोप नाही लाग माझ्या कानापाशी करतो नुसती. पुल्लीच एखाद्या तुझी डोळ्या लागला का ह्या पोट्याच्या कलकल कलकल करते. काय माहिती आता किती वाजले तर उठा लागन बापा. माय बाई आज तर साडेआठ वाजले हो माय. रात्रभर बरं नाही लागलं तर माय सकाळी सकाळी झोप लागली आणि ह्या काट्या तर नुसत्या झोपल्याच राहते माय. एखाद्या दिवशी उठत नाही आपल्या आईला बरं गिरण लागत तर. आपण जर आठ साडेआठ वाजले झोपलो तर ह्या तर काही उठायचं यायचं नावच नसते माय. कशाच पुरियान काय नाही यायचा तर माय रोजचा तमाशा पा कसा आहे तर पाय कशा इकडल्या तिकडल्या आणि एकमेकीला लाता मारणं. मला तर रातभर चपो चपो करते ह्या लाता मारू मारू काय करावं ह्या पोरायचं माय कशा झोपते. ह्या दोन तर लहानच आहे पण हे मोठी गोडमी पाय ना मायची तेही त्याच्या बरोबरच होते. तिला असं नाही वाटत आपल्या आईचं दुखून राहिलं सकाळी उठा पाणी शिपा झाडझूड करा ते नाही. मी तिले झोपली दिसली ते त्याच्यापेक्षा डबल झोपते. अ पोरे व उठ ना सकाळ झाली ना नऊ नऊ वाजत आले आता उठा. चहा म्हणतो मी मी डबल चहा म्हणणार नाही डबल डबल गॅस वाय घालवणार नाही. गॅस आहे पहिलेच महा आणि तोंडा गिंडा घासा आणि लवकर उठा. आणि ते डबल डबल मी काम करणार नाही रे बा सांगून ठेवतो नाही तर ते चहा देणार नाही दिवसभर.
थांब ना आई, उठतो ना, झोपू दे ना उलीशी. आज तर रविवारही आहे, तू झोपू नाही दे. एखाद्या दिवशी झोपायचं असलं झोपू नाही देत. कशी अहो लोकांची आई किती चांगल्या आहे, लोकांच्या पुरी झोपल्या असताय.
चल आई तू तुझे काम कर ना आई. त्याईले लोकांचे पोरीचे चांगले गुण नाही आहे ना अभ्यासाले बा तेच पोरगी सहा वाजता उठते ते नाही सांगत ते सांग ना त्याईले का ते झोपल्याच आहे पोरी लोकांच्या चांगले गुण घ्यायच्या एवढेच नाही लोकांच्या पोरी आठवू द्यायले. ना आई तू तुझे काम कर ना. मी काम करतो तुम्ही मस्त पसरा आणि तुम्ही मजा करा. मी सारा दिवसभर काम करा आणि तुम्ही मस्त मजा करा आयुष करा. जरासा हातभर नाही लावणं होत तुम्हाला. आणि काम वाटले आहे म्हटलं आज एकीनं भांडे घास एकीनं धुणं धुय आणि एकीनं म्हटलं झाडझूड गिडझूड करून टाका.
लागली माईची सकाळीच कामासाठी कटकट, कायच करत.
झोप आता झोपू नाही देत नुसतं काम काम काम. तू ना साऱ्या गावातले पत्ताच पडून आणतो एवढी कामं करतो. हा लय कामाचे आहे हो तुम्ही. तुम्ही काय ढोंगाचे आहे काय? किती वाजता उठता? आता मी गेल्यावर तुम्ही अर्धा तास उठत नाही आणि मग उठल्यावर मस्तपैकी एकमेकीचे तोंड दहा मिनिट पाहता त्याच्यानंतर मग मोबाईल घेता मोबाईल एक घंटा पाहता मग एक घंटा मोबाईल झाल्यावर मग दात घासता महाराण्या आणि मग त्याच्यानंतर तुम्ही चहा प्याले म्हणजे पहा तुमचा राजेशाही थाट किती वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत चालते. आणि मग झाडझूड मग भांडे एकटीनच घ्या करा सारं. मग तुमच्या पोरी झोपल्याच आहे का हो एवढे वेळ झाला तरी?
एवढ्या सकाळी येई आली का आता? यास लागत होतो वाटते बाप्पा.
काही नाही त्याने रात्री लय वेळपर्यंत अभ्यास केला आणि त्याच्यात म्हणजे रविवार आहे म्हणून झोपल्या त्या नाही तेवढ्या वेळ झोपत नाही मा पोरी. हो शांताबाई असं तुझ्या घरापाशी पाणी शिपलं दिसत फळाही लागला दिसत नाही आणि तू लय वेळ झोपली वाटते माय. ना माय आत्ता सुटली मी कारण की माय रात्रभर दुखलं माय. इकडला कड तिकडे पलटो तिकडला कड इकडे ना सकाळी सकाळी म्हटलं बिचार मला झोप लागली.
नाही तर बाय किती दुखलं तर मग सकाळी उठा लागते असं माय. एखाद्या दिवशी असं जर उठलं तर माझ्या घरात किती कलय होते. तुमच्या घरी कोणी कलय करत नाही म्हणून तुम्ही उठता. आमचं किती काही दुखू आम्हाला उठताच लागते माय. माझ्या घरी कुठं मी रोज असतं सकाळी उठतो, आज उठली नाही तर तू म्हणाली लागली हो एकदम. नाही हो ताई, असं नाही म्हटलं म्या तुम्हाला. मा घरचा माणूस जरासं गरम आहे तर मला उठाच लागते बा. तुमच्या इच्छे दादा जराशे स्वभावानं चांगले आहे तर घेते ऍडजस्ट करून. माय घरी थोस्ता आलाय माय, पण आज माय नवऱ्याला माहित होतं काहीच दुखून राहिलं म्हणून, म्हणून आज ते तसेच गेले वावरात. नाही तर बाई रोज सकाळी डबा तयार पाहिजे मला, रोज पाच वाजता उठा लागते, झाडझूड करा लागते, पाणी शिपा लागते, शिदोरी करा लागते आणि चहा पाणी सगळं होऊन जाते माय आतापर्यंत, आंघोळा गिंगोडा आणि देवपूजा होऊन जाते. चाल बाई रामपैरी काय अशा गोष्टी करतो. चल मी आता चहा मांडतो, चहा पिऊनच जाय माझ्या घरून. जाऊ पोट्टे उठा, चहा मांडतो. ह्या काकू या, ह्याच काकू चहा पिऊन जाते आणि तुम्ही चहा प्या, दाते किती घासा लवकर. चल मग किचन मध्ये.
चिंकी पिंकी लवकर उठा, बरं झालं आज आई ना आपल्या लवकर डोकसं लावलं. रात्रीला वेळ अभ्यास केला म्हणून पोरी उठल्या नाही म्हणून, नाही तर काकून साऱ्या खिलीत म्हटलं आपली बम केली असती. पोट्या मारवेळपर्यंत झोपते असं झालं असतं. उठा.
उठली होत आहे मी.
किती लयच नाही का तिला कोणी आलं गेलं त्याचं भ्यावच नाही आहे. उठ ना वा पोट्टी, काही नाही उठतच नाही, लवकर उठ.
भल्ल्या मागं लागतं बा लोक हे म्हणते ते म्हणते, काय विचार करावा लागतो लोकांचा. आपली जिंदगी ना आपण आपल्या स्टाईल मध्ये जगा, लोकांचं काय करावं लागते आपल्याला.
लय हुशारच मोठी झाली, चुप राह.
पण किती बी चांगलं लागलं तर आपल्याला चांगलं म्हणते काय.
तुझ्या काही गोष्टी करू नका, चाल उठ लवकर अन तोंड घास अन आपण चहा पिऊन घेऊ. अधिक मग त्या काकू म्हणून आल्यास नाही पोट्ट्या झोपल्यास आहे का असं होईन ना. उठ
ते तेवढंच काम आहे लोकांच्या घरी सकाळी सकाळी ये ना आणि याच्या घरात तोंड घालणं त्याच्या घरात तोंड घालणं, तेवढेच काम उरले आहे. सगळेच जण म्हणते तिले का इच्छी बातमी तिथे नेते म्हणून. फक्त स्वतःच्या लेकराचं भलं झाकू झाकू ठेवते, आपल्यासारख्या बाचच हे करते. स्वतःच्या पोरी होय तर मस्त त्याइले, माई पोरगी चांगली आहे, माई पोरगी अशी आहे. मोठं नाही लागून माहित आहे हिच्या पोरी काय आहे आणि काय नाही, किती काम करते तो.
दे तिकडे आपल्या काही करायला लागत. सकाळी सकाळी ह्या विषय आपला दिवस बेकार जाते. मग मोबाईल पाहू आपण काय आता नाही पाहू, मग थोडा वेळानं पाहू पहिले.
कसा झाला बच्चा, गोड झाला का जरासा फिक्का झाला? मला गोडच झाला. कसा आहे, मी फिक्का पेत असतो. आमच्या घरी बिचारे आम्हाला गोडच चहा आवडते, नाही तर तो जर आम्ही नुसता असा शुगर कमी टाकल्यासारखी केली तर मग आम्हाला का नाही असं पाणी पिल्यासारखाच लागते बिचारे, आम्ही म्हणून जास्त साखर टाकत असतो. हा म्हणा आता एकेकाची आवड, आम्ही जरासं कमी साखरेचा चहा पितो. पण बिचारे जे आजकाल माझ्या घरी पाहुणे येते ना ते म्हणते तुमच्या इथे जरासा चहा गोडच होते म्हणते. काय करतो आता, आमच्याकडून जास्तच पडते. आम्हाला समजते का बा दुसऱ्याच्यासाठी जरासा कमी गोड चहा करा, पण कसं आम्ही नेहमी नेहमी आमचा हात बसलाय ना तेवढी साखर टाकायची तर तेवढाच पडते आमच्या इकडून. पुरे झालाच नाही का तोंड धुणं, या लवकर चहा थंड होते मग. बिचारे रविवार असला नाही पोट्टा मला घाईच आणते जराशा, एक दिवस असते बिचारे वाटते माय आपल्याला वाटे नाही काय वाटतच असते. हो म्हणा करतेच म्हणा लेकरं तसे जराशे करतही असते. रोज तर माय वेळच नाही राहत, सकाळी उठल्या का चालल्या माय ट्युशनले, मग तिकून आली का शाळा, शाळा झाली का जराशा अधिक ट्युशनले जाते न मग त्याच्यानंतर माय रात्रच होती. काय वेळ राहते उलेक राहिले, नुसतं अभ्यास अभ्यास असता आहे हो आजकाल.
ना अभ्यास शिवाय पर्याय राहिला नाही, पण करा लागते. तेवढं लेकरू गुतले राहते आणि लेकरू असं हुशार बनते. मला असं वाटते आपल्या वेळेस एवढं नव्हतं, राहिले पाहिजे होतं. हो ना माय. कुठून घेतले हो का बाई? काही नाही माय, आपल्या गल्लीत येत नसते काय केसार भांडेवाली, तिच्या बच्चेच घेतले. हो का हो, मस्त आहे. मला घ्यायचे होते. मला एखाद्या डाव आली म्हणजे आत द्या बरं. माय माय घरी घ्यायचे आहे. काय विकतचे पुरते का हो? त्याच्या बच्चे घेतले न वापरले न फेकले. त्या बाया बच्चेच घेत असतो, चांगली निघते बिचारे. लोक म्हणते चांगले निघत नाही, चांगले निघत नाही, आम्ही तर तेच वापरतो माय. हो का जी? ना मी घरी वापरासाठी तेच वापरतो. आणि जर पाहुणे घेऊन आणले का मग चांगले एकशे वीस रुपये डझनचे आणत असतो. मग मा पोरीच आणते त्या, गेल्या गेल्या म्हणजे शाळेत जात असते ना तर तिकडे दुकान आहे, त्या पोरीच घेऊन येते मग. आणि तुम्हाला आता गोष्ट सांगतो, आमच्या घरी आम्ही डब्बे घेत असतो त्याच्याच पच्चे, आणि चमचे गिमचे असले तर ते घेऊन घेत असतो. काय वापराले आपल्या घरच्या घरी पाहुणे आले म्हणजे नवीन त्या वापरायचे, नवीनचे नवीनच राहते, जुना माल आपला घरी वापरायचा. चल बाई, लय वेळ झाला, माई सासू गिसू माई वाट पाहिन, लय कामं राहिले, तुमची कामं राहिली असं ना. मी आली तर गोष्टी ते आपला अर्धा घंटा गेला. आणि मग येईन मी दुपारी, मग आपण गोष्टी करू. काय आहे तर जातो मग. ले का काकू आल्या, आम्ही तर गोष्टी ऐकायला बसलो आणि तुम्ही निघाले. मग करू दुपारी चांगल्या गोष्टी, ऐक जाऊ माझ्या गोष्टी.
हो काकू, आज दिवसभर घरीच आहे म्हणा आम्ही.
मग जातो का?